यानंतर याच मांडणीचा धागा पुढे घेऊन जाण्यासाठी आजच्या या कार्यक्रमातील सर्वात तरुण वक्ता आणि टी व्हीवरील मी मगाशी म्हटल्याप्रमाणे लोकप्रिय चेहरा, जे समोरून प्रश्न येतील, ज्या भाषेत येतील त्याच भाषेत त्यांना प्रतिउत्तर देणारा वक्ता बालाजी गाढे पाटील. जोरदार टाळ्या आदरणीय बालाजी गाडे पाटलांसाठी.
महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, संतश्रेष्ठ नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरू तुकोबाराय, शहाजीराजे भोसले, कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, छात्रवीर संभाजीराजे, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, घटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, कर्मवीर भाऊराव पाटील, पंजाबराव देशमुख, गाडगे महाराज, महात्मा गांधी, भगतसिंग व या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये माणूस केंद्रीभूत ठेवून ज्यांनी ज्यांनी लढे उभे केले त्या सर्वांना सर्वात प्रथम मी विनम्र अभिवादन करतो. मंचावरती उपस्थित माननीय आजच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्ते म्हणून या ठिकाणावरती जे आहेत ते माननीय श्रीमा श्रीराम पवार सर, त्याचबरोबर या ठिकाणावरती उपस्थित माननीय डॉक्टर प्रकाश पवार सर, त्याचबरोबर माननीय उदयजी पवार सर, त्याचबरोबर माननीय नितीनजी पवार सर, किशोरजी ढमाले, आमचे मित्र माननीय हनुमंतजी पवार आणि ज्यांच्या तालमीमध्ये आम्ही घडलो, महाराष्ट्रामध्ये ज्यांच्यासोबत आम्ही फिरलो आणि हा महाराष्ट्र पाहिला ते आमचे मार्गदर्शक, आमचे नेते, ज्यांच्यासोबत बालपणापासून मी घडलो ते आमचे मार्गदर्शक नेते माननीय प्रवीणदादा गायकवाड आणि मंचावरती उपस्थित, मंचाच्या समोर उपस्थित सर्वच आज या ठिकाणावरती मंचावरती दिग्गज मातब्बर मंडळी बसलेली आहे. या सर्वांमध्ये वयानं, अनुभवानं, अभ्यासानं लहान असताना मला इथं हा विषय मांडण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वात प्रथम तर मी प्रवीणदादा आणि संभाजी ब्रिगेडचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. मला विषय देण्यात आलेला आहे की खरा महाराष्ट्र धर्म आणि आजची राजकीय परिस्थिती. खरं तर महाराष्ट्र धर्म हा पाहत असताना आपल्याला या भारताच्या, भारत ही संकल्पनाच उदयाला ज्यावेळेस आलेली नव्हती त्याच्या अगोदर जावं लागेल किंवा माणसांची वस्त्या इथं निर्माण झालेल्या नव्हत्या त्याच्याही पलीकडे जावं लागेल. या भारतामध्ये इतर देशातील लोकांना येण्यासाठी तीन मार्ग होते प्रामुख्याने. पहिला खैबर खिंडीचा, दुसरा समुद्र मार्ग आणि जो तिसरा होता तो ब्रह्मदेश वगैरे या मार्गातून युनान वगैरे करून लोक यायचे. पण या मार्गानं या भारतामध्ये अनेक टोळ्या आल्या आणि ह्या टोळ्यांनी भारताला मग काही सप्तसिंधूच्या ठिकाणावरती आपली संस्कृती होती, त्या प्रकारची संस्कृती कावेरीच्या नदीवरती या ठिकाणावरती फुलायला लागली आणि त्या संस्कृतीला या सगळ्या दक्षिणेतून जे पट्ट घेऊन आले महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र हा दलदलीचा तसा डोंगरदऱ्यांचा तसाच सुपीक भूमीचा हा प्रदेश होता आणि या प्रदेशामध्ये दक्षिणेकडनं पट्ट घेऊन लोक आले. अनेक तशा प्रकारचे पट्टवर्ण अगदी कोल्हापूरमध्ये सुद्धा काही गावं आहेत आणि दक्षिणेकडे अशी बरेचशी गावं आहेत आणि मग त्या भागातली जमीन लागवडीखाली आणली, महाराष्ट्रातली जमीन सुपीक बनवली, ते पट्ट घेऊन आलेले लोक पाटील झाले आणि या महाराष्ट्रामध्ये त्याच पाटलांनी पुढे मग अशाच पद्धतीनं महाराष्ट्र नेमकं काय होता तर दक्षिणेतून येत असलेले द्रविडियन संस्कृती आणि उत्तरेतून येत असलेल्या संस्कृतीचा जिथं संगम झाला आणि त्याच्या क्रॉस ब्रीडिंगमधनं ज्या ठिकाणावरती एक मॅच्युअर्ड सर्वसमावेशक संस्कृती ज्या भूमीवरती निर्माण झाली असं राष्ट्र म्हणजे हे महाराष्ट्र होतं. आणि या महाराष्ट्रामध्ये हे जे दक्षिणेतून आले त्याचबरोबर उत्तरेमधनं सुद्धा निरुतीची ज्ञात निरुतीची ज्ञाती जी होती ती शूर्पणखा नाशिकच्या भागामध्ये आली आणि तिने तिथली जमीन सुपीक बनवली आणि तिथे गोदावरीच्या तीरावरती जो काही सुपीक प्रदेश आहे, कृष्णेच्या खोऱ्यातला जो सुपीक प्रदेश आहे, ह्या सगळ्या भूमीवरती जी शेती निर्माण केली ती शेती निर्माण करणारे आजच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्मामध्ये विभागलेले मराठे होते आणि त्या मराठ्यांनी महाराष्ट्र धर्म हा उभा केला. हा महाराष्ट्र धर्म मग त्यामध्ये आपल्याला काय सांगण्यात आलं की मराठे म्हणजे कुठून तरी राजस्थानातून आलेले आहेत किंवा राजपूत म्हणजेच मराठे आलेले आहेत. अशा प्रकारे आपल्या डोक्यामध्ये सातत्यानं गोंधळ घालून देण्याचं काम या महाराष्ट्रातल्या काही ब्राह्मणी इतिहासकारांनी केलेलं आहे. पण यामधनं हे जे क्रॉस ब्रीडिंग झालं उत्तर आणि दक्षिणेतनं आलेल्या इतिहासकारां या दोन संस्कृतीचं, त्यामधनं महाराष्ट्रानं चांगलंही घेतलं, वाईटही घेतलं, गुणदोषासह स्वीकारलं आणि चांगल्याचा स्वीकार करून ते पुढे नेण्याचं काम महाराष्ट्रानं सातत्यानं केलेलं आहे. त्यामध्ये चालुक्य असतील, सातवाहन, वाकाटक, राष्ट्रकूट यांनी या महाराष्ट्राच्या स्थापत्यकलेमध्ये भर लावली, लेण्या उभ्या केल्या, मंदिरं उभे केली. त्या लेण्यांमध्ये एका धर्माची लेणी नाहीये, हिंदूंच्या लेण्या आहेत, जैनांच्या लेण्या आहेत, बौद्धांच्या लेण्या आहेत. वेरूळ आणि अजिंठ्यामध्ये सर्व जाती धर्मा सर्व धर्मांच्या लेण्या यांनी उभ्या केल्या. त्याचबरोबर जेवढं काही विकासाचं, गुणवत्तेचं, त्याचबरोबर विद्वत्तेचं, संस्कृतीचं, विकासाचं, उदयाचं जितकं आलं तेवढं महाराष्ट्राच्या भूमीवरती दक्षिणेतनं आलं आणि उत्तरेतनं सुद्धा आलं नाही अशातला भाग नाही. उत्तरेतनं राजपूत आले, त्याचबरोबर सुतारकाम करणारे असतील किंवा विविध प्रकारचे कारागीर या महाराष्ट्रामध्ये आले आणि या सगळ्यांना मिळ एकत्रित घेऊन हा महाराष्ट्र उभा राहिला. आणि मग हा महाराष्ट्र ज्या वेळेला ह्या ज्या मी काही राष्ट्रकूट, वाकाटक, चालुक्य वगैरे सांगितले, ह्या सत्ता जेव्हा ब्राह्मणाच्या ताब्यात गेल्या त्यावेळेला या महाराष्ट्रामध्ये बाराव्या शतकामध्ये आमच्या माझ्या नांदेड जिल्ह्यापासून बाजूला असलेल्या नरसी गावामध्ये जन्मलेले, नरसी नामदेवमध्ये जन्मलेले संत नामदेव महाराज त्या नरसीमधनं निघाले आणि पंढरपुरामध्ये आले. आणि मग ह्या सत्तांवरती ब्राह्मणांचा हस्तक्षेप वाढल्याच्या नंतर भक्तिमार्ग हा या महाराष्ट्रामध्ये उभा राहू लागला आणि नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असा संदेश देश भागवत धर्माची स्थापना संत नामदेवांनी, ज्ञानेश्वर माऊलींनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये केली. आणि तो भागवत धर्म, वारकरी धर्म जो होता, तो वारकरी धर्म हा धर्म वर्ण अथवा व्यक्तिकेंद्रित नव्हता, तर या पृथ्वी तलावरचा जो कुठला माणूस आहे, मग तो कुठल्या धर्माचा असेल, लिंगाचा असेल, वर्णाचा असेल, गरीब असेल, श्रीमंत असेल, दरिद्री असेल, त्या सर्वांना समान मानणारा वारकरी धर्माची निर्मिती या भारता या महाराष्ट्रामध्ये झाली आणि तिथून या महाराष्ट्र धर्माची खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. पण हे पाहत असताना आपल्याला मलिक अंबरचं सुद्धा योगदान नाकारता येणार नाही. भालचंद्र नेमाडे एके ठिकाणी असं म्हणतात की महाराष्ट्र धर्माची खऱ्या अर्थानं पायाभरणी मलिक अंबरनं केली, असं भालचंद्र नेमाडे सरांचं म्हणणं आहे. ते सांगताना असा संदर्भ देतात की हबशी समाजामध्ये हबशी म्हणून जन्मलेला हा गुलाम मलिक अंबर महाराष्ट्रातील या भारतातील सत्तेला विकल्या जातो. तो गुलाम गुणवत्तेच्या बळावरती मग स्वतःचं अस्तित्व निर्माण करतो. आणि ज्या वेळेला नगरला मुस्लिमांची दंगल झाली, मुस्लिमांमध्येच शिया आणि सुन्नी यांची, त्या काळामध्ये जवळपास हजार बाराशे लोक मारल्या गेले. आणि मग मलिक अंबरनं सांगितलं की हे तुमचे राजे का, इथला मराठी माणूस का राजा होऊ शकत नाही, अशी अस्मिता या महाराष्ट्राची पेटवण्याचं काम आणि आपली अस्मिता उभं करण्याचं काम मलिक अंबरने सुद्धा केलं. असा हा महाराष्ट्र धर्म छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत संतांपासून, विविध राजवटींपासून चांगलं वाईट सहन करत आणि मग त्याला आपल्यामध्ये आत्मसात करत, आपल्यामध्ये सामावून घेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवटीपर्यंत आला. आणि जे संतांनी मांडलं, जो विचार मांडला, जे तत्वज्ञान मांडलं, मग एके ठिकाणी विठ्ठलाला नामदेवांनी विचारलं, हीन दीन जाती मोरी पंढरीके राया, ऐसा नामा दर्जी तूने कैकू बनाया. हा प्रश्न विठ्ठलाला संत नामदेव महाराज का विचारतात? कारण त्या काळामध्ये कुठली सत्ता किंवा आजच्यासारखी लोकशाही किंवा कुठल्याही प्रकारची एकवटलेली एक शासन व्यवस्था नव्हती. आणि म्हणून विठ्ठलाला ते प्रश्न विचारतात ही जी जाती व्यवस्था आहे ती जाती व्यवस्था का निर्माण झालेली आहे? ज्या जाती व्यवस्थेमध्ये जन्माच्या आधारावरती भेदभाव निर्माण केला जातो आणि मग तो जन्माच्या आधारावरचा भेदभाव नाकारण्याचं काम हे वारकरी संप्रदायानं केलं. आणि नरसी नामदेवला जन्मलेले नामदेव महाराज, मग त्यांनी काय केलं तर त्यांनी हा विठ्ठलाला प्रश्न विचारत असताना चोखा महाराजांची अस्थी पंढरपुरामध्ये घेऊन आले आणि पंढरपुरामध्ये घेऊन आल्याच्या नंतर विठ्ठलाच्या पायरीवरती ज्या चोखा महाराजांना कशा पद्धतीनं त्यांचा अंत झाला हे इतिहासामध्ये दखल आहे. आणि त्या चोखा महाराजांना ज्यांना विठ्ठलाचं दर्शन घेऊ दिलं नाही, मंदिरामध्ये जाऊ दिलं नाही, त्या चोखा महाराजांची समाधी संत नामदेव महाराजांनी पंढरपूरच्या समोर विठ्ठलाच्या समोर बांधण्याचं काम केलं आणि सांगितलं की हा विठ्ठल सर्वांचा आहे. आणि मग तिथून खऱ्या अर्थानं ही महाराष्ट्र धर्माची जी वाटचाल या महाराष्ट्रामध्ये सुरू झाली, त्यामध्येच बाराव्या शतकामध्ये चक्रधर स्वामींनी सुद्धा मानवता, स्त्री आणि पुरुषांना एकत्रित घेऊन त्यांची मांडणी केली. महात्मा बसवेश्वर मंगळवेढ्याला पंधरा तेरा ते पंधरा वर्ष या ठिकाणावरती होते. त्याही कालखंडामध्ये हा महाराष्ट्र धर्म समृद्ध होत गेला आणि अगदी याच्यावरती सुद्धा या सगळ्या पुरोगामी आणि सुधारणावादी चळवळीवरती हा दक्षिणेकडचा प्रभाव होता हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. याच्या पाठीमागचं कारण असं आहे की महाराष्ट्र हा असा राष्ट्र आहे, महाराष्ट्र असा भाग होता की ज्या वेळेला तुर्कांनी कॉन्स्टंटिनोपल तिकडे युरोपामध्ये जिंकलं आणि तुर्क हे रानटी होते आणि मग ज्या वेळेला त्यांनी कॉन्स्टंटिनोपल जिंकलं त्यावेळेला सगळे ग्रीक आपले हस्तलिखित, आपलं ज्ञान, आपलं साहित्य जे जे त्यांनी निर्माण केलं ते सगळं घेऊन ते पुढे आजच्या ब्रिटनमध्ये गेले आणि मग ब्रिटनच्या लोकांनी त्यांना परप्रांतीय म्हणून हाकलून दिलं नाही, तिथं त्यांनी त्यासाठी विद्यापीठं बांधली. आणि ज्या वेळेला तिकडं रेनिसा घडत होती, सुधारणावादी चळवळ घडत होती, त्याचाच सगळा प्रभाव देखील त्याच प्रकारे बाराव्या शतकानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा धार्मिक सुधारणावादी चळवळ चालू झालेली होती. यातला प्रमुख संघर्ष जो होता तो अशा प्रकारचा होता की इथल्या मनुवादी मनुस्मृती व्यवस्थेनं चातुर्यवर्णाच्या माध्यमातून जन्म आणि वर्णाच्या आधारावरती जे डिस्क्रिमिनेशन, जो भेद या ठिकाणी उभा केले उभा केलेला आहे, त्या भेदाला छेद देण्याचं, त्या भेदाला संपवण्याचं काम ह्या सर्वांनी केलं. आणि मग छत्रपती शिवाजी महाराज नावाचा राजा या महाराष्ट्रामध्ये झाला, ज्यांनी सांगितलं की मग तो कुठल्याही जातीचा असेल, कुठल्याही धर्माचा असेल, कुठल्याही वर्णाचा असेल, पण तो स्वराज्यासाठी माझ्यासोबत येत असेल तर तो माझा आहे. आणि मग स्वराज्य कोणाचं होतं तर शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं आणि हरलेल्या ज्यांना कुणी वाली नव्हता अशा लोकांचं स्वराज्य. आणि शिवाजी राजे हा असा राजा होता जो घराणीशाहीमधनं नाही तर इथल्या लोकांच्या मनामध्ये स्वाभिमान जागा करून त्या सर्वांचा नेता जे झाले ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी या महाराष्ट्राची अस्मिता जागी केली. अशा प्रकारे मग जे संतांनी मांडलं त्या महाराष्ट्र धर्माचं राजकीय व्यवस्थेच्या माध्यमातून नियमांमध्ये रूपांतरण करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आणि या महाराष्ट्राचा खऱ्या अर्थानं पाया त्यांनी घातला. आणि जगद्गुरू तुकोबारायांनी त्यांच्या अभंगांच्या, त्यांच्या संघर्षाच्या माध्यमातून या महाराष्ट्र धर्माला चार चांद लावले. पण झालं असं की इतकं सगळं घडत असताना रामदासाला हे पटलं नाही.
आणि मग रामदासाने हे सगळं, हा जो महाराष्ट्र धर्म आहे, हा महाराष्ट्र धर्म हा ब्राह्मणांच्या हातातली सत्ता आता निघून जाते, त्यामुळं रामदासांनी वेगळी मांडणी करायला सुरुवात केली आणि मग त्यांनीही त्यांच्यामध्ये महाराष्ट्र धर्माचं वर्णन रामदासांनी केलेली आहे. पण त्यांची जी मांडणी होती तो गुरु गुरु तो सकळांशी ब्राह्मण, आणि मग तो कसाही का असेना, तो मग नालायक असेल, चांगला असेल, वाईट असेल, तो ब्राह्मण असेल का तोच गुरु असला पाहिजे. कारण का तर तुकोबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एके ठिकाणी असं म्हणतात की तुकोबांच्या मार्गदर्शनातून, संतांच्या मार्गदर्शनातून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभा राहिलं. हा संदर्भ घेतला तर हे रामदासांच्या पोटामध्ये सहन होत नव्हतं आणि म्हणून गुरु तो सकळांशी ब्राह्मण, आणि मग हा गुरु कसा काय चालेल, किंवा यांच्या मार्गदर्शनामध्ये बहुजनांचं स्वराज्य आणि शूद्र राजा अभिषेक करून होतोय हे कसं चालेल, हे त्यांना पटत नव्हतं. म्हणून या महाराष्ट्र धर्माला लुचण्याचं, लुटण्याचं, बदनाम करण्याचं काम हे सर्वात प्रथम जर कोणी सुरुवात केलं असेल तर ते रामदासांनी केलेलं आहे. त्यामुळं कोण त्यांना समर्थ म्हणत असेल, संत म्हणत असेल, पण ह्या रामदासांनी या महाराष्ट्र धर्माला लुचण्याचं काम केलं आणि त्यासाठी या महाराष्ट्रामध्ये अकराशे मठ उभे केले, ज्या माध्यमातून इथली बहुजन व्यवस्था उद्ध्वस्त करता येईल. आणि आजही त्याच प्रकारे घडत आहे. मी त्या मुद्द्यावरती येणार आहे, पण या ज्या काही व्यवस्था आहेत, मग इथला मनुवादी बहुजनांना जातीमध्ये आधी उद्ध्वस्त करतो आणि मग बहुजन एकदा उद्ध्वस्त झाला, जातीमध्ये भांडायला लागला, त्यावेळेला खरा मनुवाद अवतरतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग शिवाजी महाराजांनी स्वराज्य जातीमध्ये विखरू दिलं नाही, समाजाची वीण विस्कटू दिली नाही, त्यांनी एकत्रित बांधून ठेवली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर ज्या वेळेला रामदासांचा हा सगळा सुरुवात होता, त्यांचा अभिषेक की ब्राह्मणांना पुढे न्यायचे, ते ब्राह्मणांना सुद्धा म्हणत होते की तुम्ही नीच झालेले आहेत, तुम्ही हातातनं सगळं सोडून दिलेलं आहे. आणि मग त्यानंतर रामदासांना आदर्श मानून ज्या पुण्यामध्ये मी आज उभा आहे, याच पुण्यामध्ये पेशवाई उभी राहिली छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर काही कालावधीनं, आणि त्या पेशव्यांनी रामदासांना अपेक्षित असलेलं राज्य या पुण्यामध्ये केलं. महिलांचा अनन्वित छळ केला, अस्पृश्यांचा अनन्वित छळ केला, महिलांचा त्याचबरोबर अस्पृश्यांचा, शूद्रांचा वाटेल त्या पद्धतीनं त्यांनी छळ केला आणि माणुसकीला काळीमा फासणारं राज्य याच पुण्यामध्ये त्यांनी केलं. आणि त्यांचा बाप, त्यांचा कर्दनकाळ देखील याच पुण्यामध्ये जन्मला, त्यांचं नाव महात्मा ज्योतिराव फुले. आणि त्यांनी या पेशवाईच्या छाताडावरती या पेशवाईच्या छाताडावरती पुन्हा एकदा नामदेवांचा, पुन्हा एकदा ज्ञानेश्वर माऊलींचा, जगद्गुरु तुकोबारायांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र धर्म जो समाजाची वीण एकत्रित करणारा होता, जो जातीच्या नावावरती विभागणारा नव्हता, तो पुन्हा इथं निर्माण करायला सुरुवात केली सार्वजनिक सत्य धर्माच्या माध्यमामधनं. ज्या ठिकाणी हिंदू धर्मामध्ये, वैदिक हिंदू धर्मामध्ये लग्नाला संस्कार सांगून सजातीय आणि परंपरेच्या माध्यमानं होत होती, त्या परंपरेला छेद देत महात्मा फुलेंनी या मा-, याच पुण्यामध्ये सत्यशोधक विवाह लावायला सुरुवात केली. ते विवाह महात्मा फुल्यांनी निर्माण केलेले जे होते ते परंपरेचे नाही तर ते चळवळीचे विवाह होते आणि शेकडो जोडपे आंतरजातीय असतील, आंतरधर्मीय असतील, याच पुण्यामध्ये विवाहबद्ध होत होते. ही जी क्रांती आहे, हे सातत्यानं हा संघर्ष होत आलेला आहे. तो महात्मा फुल्यांचा विचार पुढे मग नेण्याचं काम राजर्षी शाहू महाराजांनी केलं आपल्या स्वराज्यामध्ये आणि त्याला घटनेमध्ये बंदित करण्याचं काम, कायद्यामध्ये टाकण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. पण हे सगळं घडतंय, हा महाराष्ट्र धर्म आहे. खरा महाराष्ट्र धर्म हा आहे की ज्या ठिकाणावरती भेदाभेद भ्रम अमंगळ हे आमच्या संतांनी सांगितलंय. आणि या महाराष्ट्रामध्ये माझ्या बालपणी, मी फार वयस्कर नाहीये, माझा एल पी जी नंतर जन्म झालेला आहे, एकोणीसशे ब्याण्णवचा माझा जन्म आहे, पण माझ्या बालपणी माझ्या गावामध्ये कधीच ओबीसी मराठावाद मी बघितला नव्हता. माझ्या बालपणी मी कधीच ओबीसी मराठा दलितवाद बघितला नव्हता. माझ्या बालपणी माझ्या छोट्याशा गावामध्ये हिंदू मुस्लिमवाद मी कधीच बघितला नव्हता किंवा त्यांच्यासोबत भांडलं पाहिजे असंही कधी वाटायचं नाही. कारण का तर त्या कालखंडामध्ये जी कीर्तनं व्हायची त्या कीर्तनाच्या माध्यमामधनं ज्ञानोबा तुकोबांचा, नामदेवांचा हा विचार लोकांपर्यंत जात होता. पण ज्या वेळेला पेशवाई संपल्याच्या नंतर महात्मा फुल्यांची, राजर्षी शाहू महाराजांची, बाबासाहेब आंबेडकरांची पुरोगामित्वाची चळवळ या महाराष्ट्रासह देशभर पसरायला लागली आणि लोक प्रभावित होऊन मानवतेनं वागायला लागले, त्यावेळेला प्रतिगाम्यांच्या पोटामध्ये दुखायला लागला. आता करायचं काय? रामदास अपयशी ठरले, पेशवे बऱ्यापैकी त्यांनी छळ केला, नंतर त्यांची व्यवस्था हाणून पाडली आणि मग त्यानंतर आजपासून शंभर वर्षापूर्वी नागपूरमध्ये आर एस एसची स्थापना झाली. रामदासांचा, पेशवाईंचा हा विचार पुढे नेण्यासाठी नागपूरमध्ये आर एस एस स्थापन करण्यात आलं आणि तोच विचार ते पुढे नेत आहेत. आता मोठी गंमत अशी आहे की ह्या विचाराला मानून जे सत्तेवरती आलेत त्यांची अडचण अशी आहे की महाराष्ट्रामध्ये जाऊन मतांचा जोगवा जरी मागायचा असेल तरी ज्यांनी ही परंपरा कुठली आहे, ज्यांनी ज्ञानेश्वरांना वाळीत टाकलं, ज्यांनी नामदेवांना छळलं, चोखोबांना छळलं, गोरोबांना छळलं, संतांना छळलं, छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यांनी शूद्र म्हटलं, ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना छळलं मनुस्मृतींना, त्या मनुवाद्याच्या परंपरेमधनं जे आले त्यांना त्या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जात असताना त्या परंपरेचा वारसा सांगून जाता येत नाही. एवढं मोठं काम शिव फुले शाहू आंबेडकरांनी केलंय. शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांच्या विरुद्ध वागणाऱ्यांना सुद्धा मताची भीक शिव फुले शाहू आंबेडकरांचा फोटो लावूनच मागावी लागते. इतकं प्रचंड मोठं काम.
या महाराष्ट्र धर्माच्या माध्यमातून केलेलं आहे. मग हा जो काही हे सगळं चाललेलं आहे आणि मग आज शंभर वर्षामध्ये आर एस एसनं नेमकं काय साध्य केलेलं आहे, तर या शंभर वर्षामध्ये मग हा महाराष्ट्र धर्म या राज्यापुरता मर्यादित आहे का? तर नाही. विनोबा भावे असं म्हणतात, महाराष्ट्र धर्म नावाचं नियतकालिक ते चालवायचे दादा, त्यामध्ये असं म्हणतात की मराठा मराठ्यांबद्दल बोलताना किंवा महाराष्ट्र धर्माबद्दल बोलताना ते असं म्हणतात की महाराष्ट्र धर्म हा आधी राज्याचा विचार करतो, नंतर तो राष्ट्राचा विचार करतो आणि मग तो जगाचं नेतृत्व करण्याचा विचार करतो, तो म्हणजे महाराष्ट्र धर्म आहे असं विनोबा भावे म्हणतात. आज ज्यांचं पुस्तक तुम्ही आम्हाला दिलं ते जदुनाथ सरकार बंगालचे होते, त्यांनी देखील हीच मांडणी केलेली आहे की कोणता आहे मराठा म्हणजे कोण आहेत मराठे, तर ते मराठ्यांबद्दल लिहिताना असं लिहितात की मराठ्यांनी राज्य चालवलं, देश चालवला आणि मराठ्यांमध्ये इतकी क्षमता आहे की मराठे जगाचं नेतृत्व करू शकतात असं सर जदुनाथ सरकार म्हणतात. पण हा मराठा शब्द आजच्या सारखा संकुचित नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मग तो मदारी मेहतर असेल, मेहतर समाजातला होता, अशा सगळ्यांना मराठा म्हटलेलं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण मेक अशी झाली आहे की जे विनोबा भावेंनी सांगितलं आणि जे जदुनाथ सरकारांना वाटत होतं की आपण जगाचं नेतृत्व करू, तिथं आपण त्या दोघांचा सुद्धा अपेक्षा भंग केलेला आहे. त्याच्या पाठीमागं जे कारण आहे त्याच्या पाठीमागचं कारण आपल्या डोक्यामध्ये सातत्यानं घ घुसत असलेला भट हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मागच्या संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये ज्ञानेश महाराव सरांनी अत्यंत योग्य रीतीनं सांगितलं होतं की भूतापेक्षा भट भारी, भूत लागलेलं काढता येतं पण भट काढता येत नाही, तो दिसतो पण निघत नाही, हे त्यांनी सांगितलेलं होतं. मग हे सांगत असताना सरसकट बरेच जण आता म्हणतील की ब्राह्मणांना विरोध आहे का, तर तशातला तो प्रकार नाहीये. राजाराम शास्त्री भागवतांसारख्या लोकांनी विका राजवाड्यांसारख्या विकृती पेरणाऱ्या माणसांना फाडून काढण्याचं काम महाराष्ट्र धर्मासाठी केलेलं आहे, त्यांचं देखील साहित्य या भटांनी दाबलेलं आहे. आणि म्हणून हा जो संघर्ष आहे हा सरळ सरळ संघर्ष असा आहे की माणूस जोडणारा विचार विरुद्ध माणूस तोडणारा विचार, आणि माणूस जोडणारा विचार हा आमच्या बाजूचा आहे आणि माणूस तोडणारे विरोधामध्ये आहेत. आणि म्हणून आज महाराष्ट्र कुठल्या ठिकाणावरती उभा आहे, तर आज महाराष्ट्रामध्ये जे रामदासांना अपेक्षित होतं, आज महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर जे आर एस एसला अपेक्षित होतं, महाराष्ट्रामध्ये जे मनुवाद्यांना अपेक्षित होतं, त्या ठिकाणावरती जर खऱ्या अर्थानं बघितलं तर बांधवांनो, जातीमध्ये विषमता निर्माण झाली पाहिजे, जाती आपापसामध्ये एकमेकांना मारायला उभ्या राहिल्या पाहिजे, महाराष्ट्रातला गावगाडा बिघडला पाहिजे, संयुक्त महाराष्ट्र ज्या विचारधारेवरती उभा राहिला तो विचार संपला पाहिजे. क्रांतिसिंह नाना पाटलांनी असेल, मग गाडगे महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, अमर शेख असतील, यांनी ज्या वेळेला संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभी केली तेव्हा फक्त एका भाषा नव्हता हा, हे करत असताना क्रांतिसिंह नाना पाटलांनी असेल किंवा दत्ता देशमुख असतील किंवा अमर शेख असतील, अण्णाभाऊ साठे असतील, यांनी गावागावामध्ये पानवटे सगळ्यांसाठी उघडे केले. संयुक्त महाराष्ट्र हा जातीनं सुद्धा संयुक्त करण्याची चळवळ होती. जाती जातीमध्ये एकत्रित करत ह्या महाराष्ट्राला निर्माण करण्यात आलं. आणि त्यावेळेला सुद्धा गुजराती व्यापारी महाराष्ट्र फोडण्याचा प्रयत्न करत होते. आणि आजची परिस्थिती फार काही वेगळी नाहीये. दोन गुजरातचे लोक विकतायत आणि दोन गुजरातचेच व्यापारी विकत घेत आहेत आणि हा महाराष्ट्र विकायला सुद्धा तेच उभे आहेत. त्यामुळं आज त्यामुळं आज त्या काळात ज्या पद्धतीनं ह्या लोकांनी हा महाराष्ट्र वाचवला, तट छातीचे केले आणि त्यांनी वाचवला, आपल्याला देखील हा महाराष्ट्र वाचवावा लागणार आहे. आणि तुम्हाला सांगतो की मग आताचं ग्राउंड काय, अधिक बोलणार नाही, तर ग्राउंड कसं आहे, तर एक छोटीशी गोष्ट सांगतो की सध्या महाराष्ट्रात भाजपनं आर एस एसनं काय केलेलं आहे. तर मेजर ध्यानचंद आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मेजर ध्यानचंद यांना हॉकीचं जादूगार म्हटलं जायचं आणि त्यांच्यासोबत युरोपातला कुठलाच देश जिंकत नव्हता. युरोपीय देश परेशान झाले की भारताला हरवायचं कसं. त्यावेळेला त्यांनी खेळाचा अभ्यास केला, भारतीय खेळतात कसं बघितलं, व्हिडिओ बघितले, पण भारताला ते हरवू शकत नव्हते. एवढी भक्कम हॉकीचा संघ भारताकडे होता आणि मग हरवूच शकत नव्हते म्हटल्याच्या नंतर युरोपीय लोकांनी एक युक्ती केली आणि त्यानंतर भारत कधीच जिंकला नाही. त्यांनी काय केलं तर भारत ज्या ग्राउंडवर खेळत होता ते ग्राउंड त्यांनी बदललं. भारत हा हिरव्या गवताच्या ग्राउंडवरती खेळत होता, ते ग्राउंड बदललं आणि गुळगुळीत मॅटवरती हॉकी खेळायला सुरुवात केली. तुम्ही म्हणसाल याचा महाराष्ट्र धर्माची काय संबंध आहे? तर भाजपनं मग पुढे भारताचं काय झालं, हिरव्या गवतावरती भारत ज्या नियमांनी खेळत होता त्याच नियमांनी गुळगुळीत मॅटवरती खेळायला लागला आणि तिथं त्याचे नियम चालले नाही आणि भारत आतापर्यंत जिंकू शकला नाही, चांगल्या परिस्थितीत नाहीये. मग भाजपनं दोन हजार चौदा पर्यंत काय केलं, आर एस एसनं काय केलं, तर या महाराष्ट्रामधलं मधलं समाजकारणाचं आणि राजकारणाचं जे तत्वाचं, विचारधारेचं, संविधानाला मानणारं ग्राउंड होतं ते बदललं आणि जातीयवादाचं, धर्मवादाचं, विद्वेषाचं, विकृतीचं ग्राउंड निर्माण केलं. आणि म्हणून या देशातलं राजकारण आणि समाजकारणाचं ग्राउंड त्यांनी बदललंय आणि आपल्याला फक्त प्रतिक्रिया देण्यापुरतं ठेवलंय. दर आठ दिवसाला आपण कुठली प्रतिक्रिया द्यायचं संघ आणि भाजप ठरवतो आणि आपण त्यांच्या जाळ्यामध्ये अडकत चाललेलो आहोत. माझ्यापेक्षा अधिक आप इथली अभ्यासू मंडळी आपल्याला सांगू शकते. आणि म्हणून मला सांगायचंय की ग्राउंड बदललंय, त्यांच्या ग्राउंडवर आपण त्यांना हरवू शकत नाही. मग आपल्याला करावं काय लागणार आहे, तर एक तर या ग्राउंडवर लढायचं कसं हे शिकावं लागणार आहे. मग विकृतीला उत्तर विकृतीनं आपण देऊ शकत नाही, कारण ती आपली संस्कृती नाहीये, कारण शिव फुले शाहू आंबेडकरांनी, संतांनी ती आपल्याला विकृती शिकवलेली नाहीये. आणि म्हणून आपल्याला करावं काय लागणार आहे, तर ते धर्म म्हणतील आपल्याला शेती हातात घ्यावी लागणार आहे. ते जात म्हणतील आपल्याला नोकरी मागावी लागणार आहे, ती कुठली तरी अस्मितेची नवी लढाई आपल्याला सांगतील, तेव्हा आपल्याला हमीभाव मागावा लागणार आहे. तिथं ते पराभूत होतील, कारण त्याचं उत्तर त्यांच्याकडे नाहीये, हे लक्षात घ्या. आणि म्हणून आज या महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी संघर्ष असेल, ते आता नवीन उभा केलेला आहे त्यांनी. आता बंजारा समाज एसटीतनं आरक्षण मागणं असेल किंवा धनगर समाजाचं मागणं असेल, परवा मी बघितलं परीट समाज म्हणतोय आम्हाला काही जात राज्यामध्ये आम्ही एस सीमध्ये आहेत, ते आरक्षण आम्हाला दिलं पाहिजे. मग हे जे काही चाललेलं आहे यामधनं काय साध्य करायचंय, तर यातनं एकच गोष्ट साध्य करायचंय की तुम्ही या जाती अस्मितांच्या नावावरती एकमेकाचे लचके तोडावेत. आणि या पुण्यामध्ये ज्या पद्धतीनं गोळवलकरांनी लिहिलं, ऐंशी पंच्याऐंशी नव्वद टक्के लोक भिके कंगाल झाले की ते धर्माच्या नावावरती आपल्या पाठीमागं आपोआप येतात, तर तुम्हाला भिके कंगाल करण्याचं काम ही सत्ता करते. मी मराठवाड्यातनं येतो, सातत्यानं फिरत असतो. कधी बसस्टँडवरती गेलात आमच्या मराठवाड्यात आलात तर बसस्टँडवरती माणसांचे कपडे बघा, त्यांच्या चपला बघा, कुठं बसून खातायत बघा, तुम्हाला कळेल की हा महाराष्ट्राला कुठं नेऊन ठेवलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्र धर्म हा फक्त विचारापुरता मर्यादित नाहीये, हा महाराष्ट्र समृद्ध होता. ज्या वेळेला अलाउद्दीन खिलजी आला आणि यादवांचं साम्राज्य लुटलं त्यावेळेला प्रचंड हिरे माणिक मोती इतिहासामध्ये त्याची नोंद आहे. जितका तिथला राजा श्रीमंत असतो तितकी जनता भिकारी झालेली असते. आणि आजही बघा की सत्तेत असलेल्या आणि त्यांच्या सोबत असलेल्या लोकांच्या संपत्त्या वाढतायत आणि तुमच्या आमच्या घरामध्ये फक्त आणि फक्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत रील्स बघण्याशिवाय दुसरं काहीच वाढत नाहीये. डेटा तेवढा वाढायला लागलाय, लिमिट वाढायला लागली आणि बिलं वाढायला लागलीत, पण आपल्या घरातली सुबत्ता, शांतता आणि चांगलेपणा वाढत नाहीये. महाराष्ट्र आणि हा देश अत्यंत अराजकाच्या उंबरट्यावरती आणून उभा केलेला आहे. कधीही दंगली घडतील आणि ते घडवायचे आहेत आणि ते थांबवण्याचं काम कोण करू शकतं तर संभाजी ब्रिगेड सारखी चळवळ या महाराष्ट्रामध्ये करू शकते, हे लक्षात घ्या. आणि म्हणून दादा तुमच्यावरती जो हल्ला झाला तो जो हल्ला आहे तो त्या भीतीतनं झाला, तुम्ही ज्यासाठी बाहेर पडला होतात. आणि देवेंद्र फडणवीसांना जाती जातीत भांडण लावणारा कट कोण हाणून पाडेल तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही उस्मानाबादला गेलात, धाराशिवला, तुम्ही नांदेडला आलात, सोलापूरला गेलात आणि तुम्ही जी मांडणी केली त्या मांडणीमध्ये हातात दांडकं घेऊन जातीच्या विरोधात लढायला विरोधात उभा राहणाऱ्या तरुणांना तुम्ही हातात पेन वही घेऊन किंवा पासपोर्ट व्हिसा घेऊन परदेशात पोटा पाण्यासाठी जगायला उभं करायला शिकवत होतात. आणि ही पोरं कमवायला आणि जगायला शिकली तर आपल्या पाठीमागं गुलाम कोण होणार ही भीती वाटली आणि म्हणून तुमच्यावरती भाजप आर एस एस प्रणित हल्ला झाला आणि तो हल्ला कुठल्याही प्रकारे न घाबरता तुम्ही परतवून लावला, कारण आम्ही तुमच्या सोबत आहोत. कारण प्रवीणदादा गायकवाड ज्या पुण्यामध्ये पेशवाईला गाडण्याचं काम महात्मा फुल्यांनी केलं, त्याच मातीतनं आलेले आहेत. मला वेगळ्या पद्धतीचं काही सांगायचं नाही आहे, पण मला इतकंच म्हणायचं आहे की हा जो महाराष्ट्र आहे हा सध्याच्या कालखंडामध्ये जर हा पुढे व्यवस्थित न्यायचा असेल तर ही सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे ती राजकीय परिस्थिती ही पूर्णतः मोठ्या प्रमाणावरती खालावलेली आहे. जाती आणि धार्मिक सलोखा हा पूर्ण बिघडलेला आहे. तो नीट करायचा असेल तर नवाजबंदी यांचा एक शेर आहे, ते असं म्हणतात, जलते घर को देखने वालों फूस का छप्पर आपका है, जलते घर को देखने वालों फूस का छप्पर आपका है, आपके पीछे तेज हवा आगे मुकद्दर आपका है. जलते घर को देखने वालों फूस का छप्पर आपका है, आपके पीछे तेज हवा आगे मुकद्दर आपका है. उसके कत्ल पे मैं भी चुप था, उसके कत्ल पे मैं भी चुप था, मेरा नंबर अब आया. उसके कत्ल पे मैं भी चुप था, मेरा नंबर अब आया, मेरे कत्ल पे आप भी चुप हो, अगला नंबर आपका है, मेरे कत्ल पे आप भी चुप हो, अगला नंबर आपका है. त्यामुळं गावातले घरं जळालेत माझं काय असं न म्हणता हे लोन तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचलंय आणि ते संविधान वाचवायचं असेल आणि हे सगळं टिकून ठेवायचं असेल तर मला इतकंच म्हणायचं आहे की आपल्याला एकत्रित यावं लागेल. आणि हाच संघर्ष सध्या राहुल गांधींनी हातात घेतला आहे. सावरकर विरुद्ध आंबेडकर हा जो संघर्ष आहे तो राहुलजींनी या महाराष्ट्र धर्मांनी, कारण जे महाराष्ट्र स्वीकारतो ते दिल्लीपर्यंत जातं आणि हा महाराष्ट्र धर्म राहुल गांधींनी वाचवण्याचं ठरवलेलं आहे, कारण महाराष्ट्र धर्म राष्ट्राला जगवतो आणि त्यासाठी सावरकर विरुद्ध या संघर्षात ते सुद्धा आले. त्यामुळे आम्ही नक्की दादा तुमचा हा विचार संभाजी ब्रिगेड ते काँग्रेस हा आम्ही असाच पुढे घेऊन जाऊ, तुमच्या तालमीत वाढलोय एवढंच या ठिकाणावरती सांगतो आणि थांबतो. धन्यवाद मला बोलवलं त्याबद्दल प्रवीण दादा आणि संभाजी ब्रिगेडचे आभार मानतो. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.